सुरुवातीलाच मित्रांनो महत्वाची बातमी महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून या घडीची सगळ्यात मोठी बातमी या बातमीने दहाबे दनानले महाराष्ट्रातून या दोन पक्षांचे मित्रांनो नेमकी काय आहे अपडेट सविस्तरपणे जाणून घेऊया राज्याच्या राजकारणाला नवीन मिळाली कलाटणी महाराष्ट्राचं राजकारण अखेर घुमलं फिरलं तुम्ही जर दुसऱ्यांच्या पक्षांसोबत कशी वागार सत्तेसाठी कोणत्याही प्रकारची वागणूक तुम्ही जर दुसऱ्या पक्षांना द्याल दुसरे पक्ष फोडून जर तुम्ही सत्तेच्या वाट्यात सहभागी व्हाल तर शेवटी आपल्याला देखील तशाच प्रकारची वागणूक मिळत असते मित्रांनो हा नियतीचा खेळ असतो आणि अशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे दोन पक्ष फोडले गेले ते पक्ष फोडून आम्हीच ते पक्ष आहोत असे म्हणणाऱ्या नेत्यांना पुन्हा एकदा जबरदस्त प्राग बसली त्याच भाजपकडून जी भाजपा सगळ्या पक्षांना महाराष्ट्रासह देशभरात फोडायला निघाली आणि भारतीय जनता पार्टीने अखेर डाव आखला आणि उद्धव ठाकरेंच्या मनासारखं शरद पवारांच्या मनासारखं अखेर महाराष्ट्राच्या राजकारणात कर घडलंय मित्रांनो पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया राज्याच्या राजकारणातील महत्वाची अपडेट जी बातमी सध्या खूप दिवसांपासून यायला हवी होती ज्या बातमीकडे संबंध महाराष्ट्राचं लक्ष होतं आणि शरद पवारांची राष्ट्रवादी जेव्हा तुटली शिवसेना प्रमुखांची शिवसेना जेव्हा तुटली जेव्हा तिचे वेगवेगळे भाग केले तेव्हाच मित्रांनो सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये आलं होतं की अशा प्रकारचा पक्ष फोडणं अशा प्रकारचे नेते पळून नेणं हे कुणालाही पचणार नाही आणि शेवटी अगदी तसंच घडताना जाणवतंय दिसतंय मित्रांनो जर आपण शिवसैनिक असाल किंवा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते असाल तर नक्कीच खाली शिवसेना युबेटी किंवा शरद पवार पक्ष असं लिहायला विसरू नका उद्धव ठाकरे जिंदाबाद किंवा शरद पवार जिंदाबाद हे देखील आपण लिहायला विसरू नका नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दररोज वेगवेगळ्या घडामोडी घडू लागल्या आहेत आता तर महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलंय की सत्तेच्या बाहेर फेकून देण्याच्या हद्दपारी करण्याच्या हालचाली नव्हे तर राजकीय डाव आकला गेला आणि अखेर ते सत्यामध्ये आता येताना दिसते महाराष्ट्रात नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत या निवडणुकांच्या दरम्यान भाजपला सगळंच हवंय भाजपला सगळ्या नगरपालिका ताब्यात हव्यात सगळी नगर, नगर परिषद ताब्यात हवी आणि सगळे नगराध्यक्ष देखील आपलेच हवेत यामुळे भाजपाने अजित पवारांच्या विरोधात एकनाथ शिंदे यांच्या विरोधात नवीन राजकीय खेळी करत त्यांच्याच विरोधात आपले सगळे उमेदवार उभे केलेत आणि त्यांना राज्यकरणातून हद्दपार करण्याचा डाव भारतीय जनता पार्टीने आता उलटा खेळ आखल्याचं बोललं जाते सत्तेमध्ये असताना भारतीय जनता पार्टी भाजपसोबत भाजप एकनाथ शिंदेसोबत आणि अजित पवारांसोबत अतिशय खेळी मिळणं वागत होती परंतु मित्रांनो आता वरचढ होत चाललेत हे दोन पक्ष शिंदेची शिवसेना देखील अजित पवारांचे राष्ट्रवादी देखील भाजपला आता वरचढ होत चालले आहे आगामी काळात जर असाच त्यांचा वचपा आपल्यावरती राहिला तर आपण महाराष्ट्राचे सत्तेत देखील राहणार नाही याची कुणकुण सध्या भाजपला लागली आणि देशाच्या राजकारणातून भाजपा तसेच एकनाथ शिंदे यांना सत्तेच्या बाहेर कसं बाहेर काढता येईल त्यांना कसं हद्दपार करता येईल या सगळ्या विव आखल्या गेल्या आणि मित्रांनो अखेर अंदाज खरा ठरतोय आणि त्याच दृष्टीनं पावलं टाकली जात आहेत मित्रांनो अजित पवारांची तशी विचारसरणी भाजपाला कधीच पचत नाही अजित पवार आजही म्हणतात की आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत या सगळ्या घडामोडीमुळे महाराष्ट्रामध्ये अजित पवारांनी ज्या प्रकारे हिंदुत्वाला टार्गेट केलंय त्याप्रमाणे भाजप झाली आणि आता, आता भाजपला अजित पवार नकोशे झालेत शिंदेगडाची तर बातच निराळी आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला भाजप भारतीय जनता पार्टी दरवेळी टार्गेट करते आता ठाण्यात आत मात्र एकनाथ शिंदे यांचा पराभव करण्यासाठी भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरे शरद पवार अजित पवार या तिघांस युती तयार आहे मनसेला युतीमध्ये घेऊन एकनाथ शिंदेना ठाणे जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी हालचाली सुरू केल्याची सर्वात मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते यामुळे एकनाथ शिंदे यांना सत्तेच्या बाहेर, सत्ते बाहेर करण्याच्या सगळ्या यान त्या कारणाने प्रतिक्रिया आता समोर येऊ लागल्या भारतीय जनता पार्टी त्यांना टार्गेट करू लागली आहे अशातच एकनाथ शिंदे यांनी दिल्लीचा जो दौरा केला तो दौरा अयशस्वी झालाय अमित शहा यांनीच त्यांच्यावरती संतापल्याची बाब देखील आता प्रसारमाध्यमातून पुढे येते या सगळ्या घडामोडीनुसार शिवसेना शिंदे गटाला मात्र जशास तसे उत्तर देण्यास भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तयार असल्याचं राज्यातील एका बड्या नेत्यानं म्हटलंय त्यामुळे आता दिवसभरलेत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा आणि अजित पवारांचा सत्तेतून बाहेरचा मार्ग आता जवळजवळ निश्चित झालाय आणि इकडे भाजपा मात्र आपली महाराष्ट्रातील सत्ता अबाधित राखण्यासाठी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते जी चूक भाजपने केली होती उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडण्याची आणि जी चूक शरद पवारांची राष्ट्रवादी फोडण्याची ती चूक भरून काढून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण नामनिर्णय राहून पुन्हा एकदा शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या हाती पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरद पवारांच्या हाती आणि दोघांनाही धडा शिकवून आता भाजपा नवीन प्लॅन करण्याच्या तयारीमध्ये आहे आणि मित्रांनो या सगळ्या घडामोडी अंदाज व्यक्त केला होता तशाच प्रकारे घरतार दिसत आहेत जाणीव देखील तशी होते त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण कोणाला कोणाला ना शत्रू कोण कोणाचा मित्र हे राज्याच्या राजकारणात अद्याप पर्यंत कुणालाही कळलं नाही त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या केंद्रस्थ नेत्यांनी राज्यातील अजित पवारांचं एकनाथ शिंदेची गरज आता संपलेली आहे आता आम्हाला कुणाच्याही कुबड्या नकोत कुबड्यावरती भाजपा महाराष्ट्रात राहणार नाही दोन हजार एकोणतीसला ला सुद्धा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये सोबळावरती लढणार सोबळावरती जिंकणार अशी गेल्या काही दिवसापूर्वी अमित शहा यांनी मुंबईत येऊन या दोन्ही पक्षांना धमकी भरली होती आणि अगदी तशाच प्रकारचं राजकारण झालंय मित्रांनो सत्तेच्या बाहेर आता शंभर टक्के निघण्याची शं संकल्पना भारतीय जनता पार्टीने राबवली आणि या घडामोडी घडतायत त्या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो दिल्लीतून देखील अशा प्रकारचं राजकारण पुढे जाता दिसत आहे कारण की भाजपा आता केंद्रात भक्कम झाले आहे भाजपा राज्यात आता भक्कम झाले आहे फक्त आता उद्धव ठाकरेंची साथ शरद पवारांची साथ मिळाल्याच्या नंतर मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर सगळ्यात मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्हाला जम्मा सर्वांना पाहायला मिळेल आणि ही बात अगदी खरी शंभर टक्के करू शकते एका राजकीय नेत्याने सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अजित पवारांसह शिंदेंच्या शिवसेनेचा आता भाजपला कोणताही फायदा नाही शिंदेचे आमदार भाजपच्या नेत्यांना वरचर ठरू लागलेत आणि अजित पवार देखील भाजपला अतिशय वरचर ठरू लागल्याने राजकीय गेम करून या दोघांना सत्तेच्या बाहेर ढकलण्याच्या हालचाली भारतीय जनता पार्टी करते का हे आता आगामी काळात आपल्याला समजेलच परंतु सध्या तरी अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेंना सत्तेमध्ये राहणं खूप अवघड बनणार हे मात्र नक्की कारण की भारतीय जनता पार्टी दरवेळी त्यांच्यावरती जो आरोप करते जो ज्या प्रकारे त्यांना वागवते हे आता दोन पक्ष सत्तेत आपोआपच बाहेर निघतील ही देखील महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी बातमी आहे कारण की कि किती वेळ अपमान सहन करणार दरवेळेस जर अपमान सहन केला तर राज्यात काय राहिलं त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात या दोन नेत्यांचं बंड स्वतःहून होऊ शकतं अशी देखील खबर आहे मित्रांनो याबद्दल आपणास काय वाटतंय आपल्या प्रतिक्रिया द्या